शब्द आहे sad, SAD, sad. Sad म्हणजे मम्मीने मारलं सॅड, दीदीने मारलं सॅड, मिस्टरांनी मारलं. मिस्टर आहेत तुम्हाला? नाही. मिसेस बायको आहे? नाही. आपण तर शाळा शिकतो आणखी, पण सॅड होत असतं. मम्मी पप्पांनी मारलं, शिक्षकांनी खवळलं, आपल्या मित्रांनी खवळलं की आपण काय होतो? सॅड. सॅड म्हणजे नाराज, सॅड. पण या ठिकाणी आपल्याला बघायचंय ॲड.
सर जियान थोबाड तोंडा बोला बघतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत असताल. आणि या ठिकाणी आता आपण बघूया इंग्रजी 10 शब्द. कोण जर आपल्याला विचारलं, "अरे भाऊ, 10 शब्द लिहून दाखव, म्हणून दाखव, वाचून दाखव." चला तर आपण 10 शब्द वाचूया. यमक जुळणारे, शेवटी सारखा आवाज. ऍड, ए आणि डी जवळजवळ आले, ऍड, ए आणि डी ला ऍड केलं, झालं ऍड. लक्षात ठेवा. आणि ऍड शेवटी ऍड असणारे शब्द, त्या ऍडच्या आधी जर बी लावला, sorry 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 sorry, sad म्हणूया आपण. आपल्याकडे एक सॅड नावाचा शब्द आहे, sad, SAD, sad. Sad म्हणजे मम्मीने मारलं सॅड, दीदीने मारलं सॅड, मिस्टरांनी मारलं. मिस्टर आहेत तुम्हाला? नाही. मिसेस बायको आहे? नाही. आपण तर शाळा शिकतो आणखी, पण सॅड होत असतं. मम्मी पप्पांनी मारलं, शिक्षकांनी खवळलं, आपल्या मित्रांनी खवळलं की आपण काय होतो? सॅड. सॅड म्हणजे नाराज, सॅड. पण या ठिकाणी आपल्याला बघायचंय ऍडचे शब्द. ऍड, ऍडच्या आधी बी लावला, शब्द झाला बॅड. तुम्हाला इथं मराठीत का नाही लिहिलं? मराठीत मी लिहिणार नाही, तुम्ही लिहायचंय इंग्रजी आणि मराठी. बॅड उच्चार. सी लावला ऍडच्या आधी कॅड, डी लावला डॅड, एफ लावला फॅड, एच लावला हॅड, एल लावला लॅड. शब्द वाचूया. Ad, bad, cad, dad, fad, had, lad. पुढे जाऊया. मी नाहीये बरं का. मॅड. खूप सारे लोक म्हणतात मॅड, म्हणू द्या, काही नाही, आपल्याला फक्त शिकायचं. मॅड, पॅड लिहायला लागतो आपल्याला, पॅड. शेवटचा शब्द सॅड. परत एकदा वाचता तुम्ही बरोबर. ऍड बरोबर, बॅड अगदी बरोबर, कॅड, डॅड, फॅड बरोबर, हॅड बरोबर, लॅड.
बरोबर. Mad, pad, sad. Sad काय होऊ नका, फक्त शब्द लिहा, वाचा, पाठ करा आणि बघत राहा Marathi Shala. Subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा, पाहत राहा आपल्या चॅनलला आणि शेअर करा. मी चाललो. एकदम सॅड सारखं. इथं कसं सॅड आहे, SAD sad, तसं सॅड तोंड मला दिसलं पाहिजे. वा छान, काय सॅड तोंड दिसू राहिले. वा, स्माईल नकोय, फक्त सॅड तोंड पाहिजे. वा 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 वा, sad, sad, SAD sad. आता सॅड तोंड बघूया बॉईजचं कुठं आहे सॅड. वा सॅड, स्माईल नाही आली पाहिजे थोडी पण, हा सॅड तोंड दिसलं पाहिजे. वा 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 वा, माझ्या वर्गात तर किती सॅड मुलं आहेत. वा, माझ्या वर्गात एवढे सॅड मुलं. वा वा, स्माईल नकोय, सॅडमध्ये हॅप्पी नाही, सॅड पाहिजे, हॅप्पी नाही पाहिजे, सॅड पाहिजे, सॅड. वा वा वा, कोणी आपल्याला स्माईल केलं तरी स्माईल नकोय, कोणी हसवलं तरी स्माईल नकोय. वा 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 वा, काय सॅड तोंड आहे. वा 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 वा, मलाच सॅड तोंड करावं लागेल वाटतं आता. SAD sad, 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 दाख, सॅड, सॅड.